आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
जनसंघर्ष आघाडीच्या वतीनं या ठिकाणी मला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उमेदवारी मिळाली. खरं तर उमेदवारी मिळाल्यापासून अनेक लोकांनी फोन करून, साहेब हे तुमचं काम नव्हं, तुम्ही राजकारण करू नका, तुम्ही राजकारणात येऊ नका, घरदार विकायला लागल, तुम्हाला मारून टाकतील, दगडावर कशाला डोकं आपटताय, हत्तीवर लढाई चाललाय, एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीच्या समोर तुमचं काहीच टिकावं लागणार नाही म्हणणाऱ्यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली आहे. सुरुवात सुरुवातीला सुरुवात सुरुवातीला एक नगरसेवक भेटले, ते म्हटले तुम्ही काय त्यांच्या दहा टक्क्यात सुद्धा लागत नाही. काल ते भेटले आणि मग त्यांना म्हटलं आता कसं वाटतंय, ते म्हणतात की आता काही सांगता येत नाही, आता काय सांगता येत नाही म्हणता म्हणता एक दोन दिवसामध्ये ते मतदानाच्या दिवशीच म्हणतील की तुम्ही विजय झालाय. खरं तर ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे. ज्या ज्यावेळी लोक उत्स्फूर्तपणे स्वतः आर्थिक मदत करतात आणि मतदान करण्याचं ग्वाही देतात. मगाशीच एक जण भेटले, म्हणले तुम्ही पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर नगरपालिकेत गेल्यावर भ्रष्टाचार करणार नाही म्हणून अफिडेव्हिट दिलंय, तर मी माझ्या घरातली चार मतं तुम्हाला देणार असल्याचं तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो. आता ही निवडणूक सुदर्शन कदमची राहिलेली नाही आहे किंवा ही निवडणूक आमच्या महाविकास आघाडीच्या ह्या उमेदवारांची म्हणजे जयसिंगपूर विकास पॅनलच्या उमेदवारांची राहिलेली नाही. ही निवडणूक आता जनतेनं हातात घेतलेली आहे. भ्रष्टाचाराविरुद्ध, हुकुमशाहीच्या विरुद्ध, दंडुकशाहीच्या विरुद्ध, हुल्लडबाजीच्या विरोधातली ही निवडणूक आहे. आणि हे म्हणून तर ही निवडणूक जयसिंगपूर शहराच्या इतिहासामध्ये नोंद होणारी ही निवडणूक होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ह्या निवडणुकीकडे लागलंय की एखाद्या बलाढ्य आर्थिक शक्तीच्या विरोधात एखादा सर्वसामान्य माणूस सुद्धा निवडणूक लढवून चांगल्या पद्धतीने निवडणुकीमध्ये यश मिळवू शकतो आणि ह्या ऐतिहासिक क्रांतीचे आपण साक्षीदार होणार आहे. दोन तारखेला खरं तर गुंडाप्पा पवार सारखा एक मुलगा समाजासाठी काहीतरी करायचं धडपडीनं मला निश्चित खात्री आहे की अत्यंत बहुमतानं गुंडाप्पा पवार आणि ह्या शिंदेवाहिनी या ठिकाणी निवडून येणार आहे. अडचणी अनेक यायला लागल्यात, परंतु ह्या अडचणीवर मात करत पुढची पाच वर्ष अतिशय चांगलं काम करण्याच्या उद्देशानं आम्ही ही निवडणूक लढवतोय. आणि फक्त नगराध्यक्षच नाही तर संपूर्ण सव्वीस कपबशी आणि कपाट ह्या चिन्हावर बहुमतानं आपण मतदान करून या ठिकाणी भरघोस मताने निवडून देऊन एक चांगलं जयसिंगपूर विकसित करण्यासाठी सर्जेराव दादांना चांगल्या मतानं लोक निवडून दिले होते, त्याच्यापेक्षाही चांगल्या मतानं गुंडाप्पांना तुम्ही निवडून द्यायला पाहिजे, शिंदे वहिनींना तुम्ही निवडून द्यायला पाहिजे. ही आता तुमची जबाबदारी आहे, कारण आतापर्यंत आता इतिहास आहे, शाहूनगरच्या बाजूला असतोय ती लोक सत्तेत येतात. शाहूनगरचा शाहूनगरच्या लोकांनी या ठिकाणी भरघोस मतांनी नीता माने वहिनींना तुम्ही निवडून दिलं होतं, त्याच पद्धतीनं मलाही तुम्ही निवडून द्याल. आणि मी कोणत्याही प्रकारचा दोन नंबरचा धंदा करत नाही, म्हणून मला एक नंबरचं चिन्ह मिळालंय. जे कोण काय करत असतील तुम्ही आता ओळखून घ्या. मला एक नंबरचं चिन्ह मिळाले, आमच्या उमेदवारांना एक नंबरचं चिन्ह मिळाले, आमचे सगळे उमेदवार एक नंबर आहेत आणि अत्यंत बहुमतानं आपण जयसिंगपूरची निवडणूक या ठिकाणी जिंकणार आहोत. याची नांदी आता लक्षात आल्यामुळे दोन दिवसामध्ये अनेक प्रकारचे खेळ खेळले जातील, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवले जातील, भीती दाखवली जाते, काहीतरी अडचणीत आणायचा प्रयत्न केला जाईल, पण अजिबात डगमगू नका. मतपेटीमधून आपला रोष व्यक्त करा. जयसिंगपूरचे तुम्हीच मालक आहात आणि तुम्हाला मालक बनवण्याच्या ह्या लढाईमध्ये तुम्ही आम्हाला सहभागी करून या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मताच्या रूपाने आम्हाला निवडून द्यावं. पाच वर्ष शंभर टक्के आम्ही जनतेसाठी अहोरात्र कष्ट करून तुमच्या सर्वसामान्य लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असणार आहोत, एवढं वचन या निमित्तानं मी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.